नमस्कार मंडळी, मी सारिका. Gharguti tadka number वनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. मी बनवलेलं आहे मस्त असं दोडक्याचा ठेचा, खूप छान झालेला आहे, अगदी पारंपरिक पद्धतीने बनवलेला आहे. आपण याची रेसिपी पाहूया. इथे मी घेतलेला आहे दोडका, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता याची साल काढून घेऊया. दोडक्याचा पुढचा भाग आणि मागचा देठाचा भाग चाकूने काढून घ्यायचा आहे आणि सोलण्याच्या साहाय्याने याच्या शिरा काढून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने शिरा काढून घ्यायच्या आहे. दोन्ही दोडक्याच्या शिरा काढून झालेल्या आहे. आता आपण चाकूने याच्या फोडी करायला घेऊया. दोडक्याच्या इथे फोडी करून झालेले आहे. आपण आता घेऊया वाटण्यासाठी लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरची. दोडक्याचे तुकडे आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून याला बारीक करून घेऊया. पाणी न टाकता दोडक्याचे तुकडे आपल्याला मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने मिक्सरच्या भांड्यात दोडका बारीक झाला पाहिजे, जास्त पेस्ट करून घ्यायची नाही. एकदाच मिक्सरचं भांडं फिरवून घ्यायचं आहे. दोडक्याला मिक्सरच्या भांड्यातून काढल्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यात हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर बारीक करून घ्यायची आहे. पाणी न टाकता बारीक करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता ही पेस्ट एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि फोडणी द्यायला आता सुरुवात करूया. दोडका आपण मिक्सरच्या भांड्यात पाणी न टाकता वाटला होता, पण बघा तुम्ही थोड्या उशिराने भरपूर पाणी या दोडक्याला सुटतं. आता आपण ठेचा करायला सुरुवात करूया. इथे मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आता त्यामध्ये दोन चमचे तेल घालून घेऊया. तेल गरम झाले की त्यामध्ये आपण घालून घेऊया थोडासा कढीपत्ता. कढीपत्ता टाकल्यानंतर आपण घालून घेऊया एक कांदा. इथे मी मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, तो आता छान असा परतून घेऊया. खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे, घरी नक्की ट्राय करा. आपण जो दोडका मिक्सरच्या भांड्यात बारीक केला होता, पूर्वीच्या काळी लोक पाट्यावर दोडका ठेचत होते, चव खूप भन्नाट लागत होती. आणि आत्तासुद्धा ह्या मिक्सरच्या भांड्यात जरी आपण ठेचा बारीक केला होता तरी याची चव अप्रतिम होणार आहे. हिरव्या मिरचीमध्ये हा ठेचा खूपच छान लागतो.
तुम्ही माझा हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. कमेंट करून तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो नक्कीच सांगा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला अजिबात विसरू नका, कारण मी जे जे व्हिडिओ अपलोड करणार आहे त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जातील. इथे आता आपण घालून घेऊया पाव चमचा हळद. हळदसुद्धा आपण मिक्स करून घेऊया. कांदा आणि वाटण परतून झाल्यानंतर आता बारीक केलेला दोडका पॅनमध्ये घालून घेऊया. दोन तीन मिनटं याला परतून घ्यायचं आहे. ताटाला लागलेल्या दोडक्यामध्ये आपण अगदी थोडंसं पाणी टाकून दोडक्यामध्ये घालून घेऊया. पाणी याच्यात जास्त काही वापरायचं नाही. चवीपुरते थोडेसे मीठ घालून घेऊया. पाणी न टाकता हा दोडका शिजून घ्यायचा आहे. पाणी टाकलं तर हा दोडका चवीला थोडा पानचट असा होतो, म्हणून पाणी न टाकताच हा शिजवून घ्यायचा आहे. वाफेवर कमी वेळेतच हा दोडका मस्त असा शिजला जातो. आता झाकण ठेवून याला पाच मिनिट आपण वाफून देऊया. पाच मिनिटं इथे झालेली आहे. दोडका मस्त शिजलेला आहे. तुम्ही बघू शकता खूप छान शिजलेला आहे. पाणी आपण अजिबात घातलेलं नाही तरी वाफेवरच खूप असा मस्त शिजलेला आहे. झटपट आपला असा दोडक्याचा ठेचा तयार झालेला आहे. तोंडी लावण्यासाठी हा ठेचा खूपच छान लागतो. मस्त असा भाकरीबरोबर तुम्ही चपातीबरोबर सुद्धा खाऊ शकता. खूप भन्नाट झालेला आहे. प्लेटीमध्ये आता काढून घेऊया. I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच सांगा. Thank you for watching. Bye.